उल्हासनगरात एका डॉक्टरनं वडील आणि आजोबांच्या उपचारांसाठी आलेल्या तरुणीचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. धक्कादायक बाब म्हणजे हा डॉक्टर लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कल्याण लोकसभेतून निवडणूक लढत होता. शहाबुद्दीन शेख असं त्याचं नाव असून त्याचं उल्हासनगरच्या कॅम्प 1 मधील सी ब्लॉक परिसरात लाईफ केअर हॉस्पिटल आहे. याच परिसरात राहणाऱ्या एका तरुणीचे वडील आणि आजोबांची डायलिसिसची ट्रीटमेंट शहाबुद्दीन यांच्या हॉस्पिटलमध्ये सुरू होती. आजोबा आणि वडिलांना घेऊन ही तरुणी हॉस्पिटलमध्ये येत असतानाच मार्च महिन्यात शहाबुद्दीन याची वाईट नजर या तरुणीवर पडली आणि त्यानं तिला केबिनमध्ये बोलावून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. मात्र तरुणीने आपली सुटका करून घेतली आणि त्यावेळी कुणालाही काहीही सांगितलं नाही. यानंतर 23 जून रोजी पुन्हा ही तरुणी शहाबुद्दीनच्या हॉस्पिटलमध्ये गेली असता शहाबुद्दीननं तिचा पुन्हा एकदा विनयभंग केला असा या तरुणीचा आरोप आहे. याबाबत तरुणीने उल्हासनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून डॉक्टर शहाबुद्दीन शेख याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या प्रकरणात अवघ्या 3 तासात पोलिसांनी न्यायालयात चार्जशीट देखील दाखल केली आहे. मात्र या गुन्ह्यात 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असल्यामुळे शहाबुद्दीनला अटक झाली नाही. या प्रकरणानंतर शहाबुद्दीन विरोधात उल्हासनगरात संतापाची लाट पसरली आहे.
संबंधित महिलेने एक विनयभंग केल्याची तक्रार सांगितली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केला होता. 3 तासांमध्ये आम्ही यामध्ये सर्व साक्षीदारांचे स्टेटमेंट्स, त्यानंतर इतर जी कायदेशीर बाबींची पूर्तता होती ती करून 3 तासामध्ये संबंधित आरोपीला अटक करून चार्जशीट जे आहे ते न्यायालयात सादर केलेलं आहे.